एसटीच्या थांब्यासाठी विद्यार्थ्यांनी तब्बल दोन तास रोखून धरला अमरावती यवतमाळ राज्यमार्ग. रास्ता रोको आंदोलन दरम्यान दोन्ही बाजूने तब्बल दोन किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. अमरावती यवतमाळ मार्गावर असणाऱ्या शिवनी रसुलापूर या गावातील विद्यार्थ्यांनी चक्क रस्ता रोखून धरला. बस गावात थांबत नसल्याने विद्यार्थ्यांनी हे रास्ता रोको आंदोलन केले. विद्यार्थी रस्त्यावर बसले आणि वाहने रस्त्याने जाऊ दिली नाहीत. तब्बल दीड ते दोन तास हे आंदोलन चाललेलं आहे. काही दिवसांपूर्वी एका विद्यार्थ्याला एस टी बस वाहकाने मारहाण केली. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणखीन रोष होता. याची तक्रारही केली होती. सोबतच आपल्या गावात बस थांबत नाही ही बाब वरचेवर प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यात आले होते. काही राजकीय नेत्यांच्या देखील ही बाब लक्षात आणून देण्यात आली. पण सतत विद्यार्थ्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष होत राहिले. शिवणी येथील विद्यार्थी हे नांदगाव खंडेश्वर येथे शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात जात असतात. पण या ठिकाणी बस थांबत नसल्याने यामुळे शैक्षणिक नुकसान होत असल्याने संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी गुरुवारी चक्क रस्ता रोखून धरला. दोन तास हे रास्ता रोको आंदोलन सुरू होते. घटनेची माहिती मिळताच नांदगावचे ठाणेदार लांबाडे आणि आगार अधिकारी संदीप रायलवार यांनी घटनास्थळी भेट दिली. विद्यार्थ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. विद्यार्थ्यांनी केलेल्या मागण्या लेखी स्वरूपात आगार अधिकारी संदीप रायलवार यांनी दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. विद्यार्थ्यांच्या या रास्ता रोकोमुळे दोन तास वाहतूक विस्कळीत झाली होती.
रात्री काय दिवसभर चालू आहे?
नाही नाही, आता आमची आमची न्यूज कधी येईल?
हा, मी पाहिजे ना मोबाईलवर. पंच्याण्णव. मी.
आले.
साहेब, एक मिनिट.
काय करता, काय साबित करणार आहे हे कागद दाखवून? मला सांगा, इथची परिस्थिती बदलली काय कागद दिल्यानंतर? जर परिस्थिती बदलली नाही तर या कागदाले व्हॅल्यू तरी काय आहे तुमच्या कागदाले?
विनोद विनोद एक मिनिट, परिचय द्या सर.
आता बघ, आता आता ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
थांबा सर, मला त्यांच्यासोबत
आता हे पहा इथं.
मला बोलू राहिलो ना त्याच्यासोबत.
नाही, ठीक आहे, ऐकून घ्या. आता हा जवळपास पाऊन अर्धा, लक्षात घ्या सर्वांनी, अर्धा पाऊन घंटा झालेला आहे, बस हे सगळं थांबलेलं आहे. आता विषय पोलीस डिपार्टमेंटचा आलेला आहे. तुमच्या मागण्यानुसार मी यांना बोलावलं.
बरोबर आहे ना?
आता तुमच्या ज्या मागण्या आहेत ते तुम्हाला बोलायसाठी आल्या. तुमचे जेही प्रश्न आहे ते ऐकून घ्या ना.
हो, तर तेच सांगून राहिलो त्यांना मी.
आता तुम्ही प्रश्न करत आहे, त्यांना उत्तर द्यायला वेळ मिळणार नाही.
हो, तर प्रश्न
आणि आपल्याला ह्या लोकांचा विचार आहे, लक्षात घ्या, आपल्याला या लोकांचा विचार आहे म्हणून त्यांना वेळ द्या बोलायचा.
तुम्ही पाच मिनिट तर द्या मला त्याच्या संग चर्चा.
हो सर, दहा मिनिट थांबलं तर काय हरकत आहे?
मी काय म्हणतो मी काय म्हणतो
या यांच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे ना. तुम्हाला सांगतो काय परिस्थिती आहे.
मुद्द्याचं
हा हा मग
सर, मी काय थांबा. हे ज्या कामासाठी आले त्याच कामाचं बोलत आहे ना.
तुम्ही बाबा तुम्ही का नाही? हो सर, सर एक मिनिट विनोद, अग्रेसिव्ह होऊ नका. मी काय म्हणतो तुम्हाला सांगतो मी एका शब्दात, तुम्ही अग्रेसिव्ह होऊ नका, तुम्ही अग्रेसिव्ह होऊ नका.
हा हा
पाऊन ऐकून, मी अग्रेसिव्हचा विषय नाही,
हे पा हे पा एक म्हणजे तुम्ही काय म्हणत आहे, ती मुलगी, एक मिनिट, ती मुलगी ती मुलगी तू तुम
अग्रेसिव्हचा विषय नाही काका, लक्षात घ्या माझा विषय ऐकून घ्या, माझा विषय घ्या. पाऊन ऐकून घ्या, पाऊन घंटे झाला हा रोड जाम.
हो सर्व मान्य आहे आम्हाला. मुळात मी एक सांगतो सर, एक मिनिट, हो त्यांच्या शिक्षणाचा विषय आहे.
माझं म्हणणं काय, त्यांना फक्त मुद्द्याचं बोला, एवढंच माझं म्हणणं आहे.
पंधरा दिवस झाले निवेदन दिलं, मग
हा विषय शिवणी रसलपूर येथे थांब्याबाबत तुमच्या आजच्या आंदोलना संदर्भात आम्ही लिहून दिला आहे. उपरोक्त विषयानुसार आपणास कळविण्यात येते की शिवणी रसलपूर येथे अमरावती विभागाच्या सर्व बसेसचा थांबा देण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच यवतमाळ विभागाला देखील सूचना देण्यात आलेल्या आहे. पत्र क्रमांक अठ्ठावीस सत्तेचाळीस दिनांक अठरा आठ पंचवीस. आज दिनांक अकरा नऊ पंचवीस रोजी शिवणी रसलपूर येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्या अनुषंगाने मागणी केल्यानुसार मुद्दा क्रमांक एक, शिवणी येथे पुढील काही दिवसाकरिता एक वाहतूक नियंत्रक थांबा नियमित होईपर्यंत ठेवण्यात येईल. नेहमीकरिता वाहतूक नियंत्रक ठेवण्याबाबत वरिष्ठ कार्यालयाला प्रस्ताव पाठवण्यात येईल. मुद्दा क्रमांक दोन, चालक वाहकांनी प्रवाशांसोबत सौजन्याची वागणूक ठेवावी याबाबत सक्त सूचना देण्यात येतील. सदर मुद्दा मुद्दा क्रमांक तीन, सदर मुद्दा धोरणात्मक असल्यामुळे याबाबत वरिष्ठ कार्यालयाला प्रस्ताव पाठवण्यात येईल. सीसीटीव्हीचा जो तुमचा मुद्दा आहे तो आमच्या लेवलवर होऊ शकत नाही, म्हणून ते आम्ही प्रस्ताव त्याचा वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवू, मुंबई ऑफिसला पाठवावा लागतो. मुद्दा क्रमांक चार, रापो महामंडळाच्या प्रत्येक बसमध्ये हेल्पलाईन क्रमांक अठरा शून्य शून्य बावीस बारा पन्नास हा लिहिलेला आहे. मुद्दा क्रमांक पाच, वेळापत्रक, तुम्हाला जे वेळापत्रक पाहिजे ते वेळापत्रक तुम्हाला पुरवण्यात येईल. मुद्दा क्रमांक सहा, यादी लावण्यात येईल. कोणत्या बसेसची थांबा आहे हे तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्हाला त्याची यादी देण्यात येईल. मुद्दा क्रमांक सात, मागणीनुसार थांबा देईल. ज्या ज्या गावांना मागणी केली जाईल त्या त्या गावांना थांबा देण्यात येईल. मुद्दा क्रमांक आठ, कामगिरीवर असताना मद्यप्राशन करू नये असा रापचा नियमच आहे, तरी पण वाहक चालक वाहकांना परत सूचना देण्यात येतील. मुद्दा क्रमांक नऊ, पूर्वकल्पना सूचना देण्यात येईल. म्हणजे जर का बसेस कुठल्या बाहेर याच्यावर गेल्या आणि हा तेव्हा जर रद्द जर व्हायची असेल, तुमच्या नियमित जी फेरी असेल गावची ती जर रद्द करायची असेल तर तशा तुम्हाला सूचना देण्यात येईल.
नाही नाही,
कोणत्याही फेऱ्या
ऐका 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 साहेब ऐका, आता पुन्हा ज्यादा जर चालवायच्या असल्या सर्व गाड्या जर तिकडे गेल्या, या गावची जी स्पेशल फेरी असेल तीच बंद राहील, पण मधातल्या ज्या रस्त्यावरच्या सुरू आहेत त्या तर सुरूच राहतील ना, त्या थांबा तुम्हाला सुरूच राहणार आहे.
मोठ्या नेत्याची ज्यावेळेस सभा असते मोदीची किंवा कुणाची, त्यावेळेस काय असते, पूर्णच्या पूर्ण बसेस तुम्ही त्या
नाही नाही, आता मला सांगा, सीएम साहेबांचा मागं लाडकी बहीणचा कार्यक्रम होता, तिथं आता आपल्या जवळ गाड्या आहेत सहाशे, सहाशे गाड्यापैकी पाचशे गाड्या तिथे गेल्यावर रस्त्यावर गाड्या राहणारच नाही ना.
सामान्य जनतेनं काय करा, हा तुम्ही
आता याच्याबद्दल आपण साहेब त्यांना सांगू शकतो.
मुद्दा क्रमांक दहा मुद्दा क्रमांक दहा सर्व बसेसला थांब्यावर थांबण्याबाबत सक्त सूचना देण्यात येते. L D M L D म्हणजे लांब पल्ला, मध्यम लांब पल्ल्याच्या ज्या आहेत अडीचशे तीनशे किलोमीटर चालण्याच्या वर ज्या गाड्या आहेत त्या फक्त थांबतील नाही. यवतमाळ अमरावतीच्या जेवढ्या लोकल गाड्या आहेत या रोडवर चालणाऱ्या जवळपास दिवसभरातल्या दीडशे गाड्या त्या सर्व इथं थांबतील.
दिवसभरात टीसी दिल्यानंतर तुमचे जे प्रश्न आहेत त्याच्या
नाही नाही
लिहून जा आणि भेटा बस. आम्हाला आहे लक्षात.
पुढील काही दिवसासाठी लिहिलेलं.
क्रांतिकारी सलाम मित्रांनो, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हमारी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. शाळा लागून गेले दोन महिने झाले तरी शिवनी रसलापूर येथून विद्यार्थी इथे, अ, शाळेकरिता प्रवास करतात आणि इथे शिवनी रसलापूर बस स्टॉपवर कोणतीही बस थांबत नाही. बस थांबल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांसोबत चालक व वाहक अरेरावी करतात आणि या या तक्रारीसाठी आम्ही अ, विभागीय नियंत्रकांना वारंवार निवेदने देऊन सुद्धा परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. त्यामुळे आज आम्ही हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाहीये.
माझं माझं मला नाही ते एका कंडक्टरने मारलं.
जोर एक मिनिट, एक मिनिट, जोरशी बोल, काहीच घाबरू नको.
मला एक कंडक्टरने मारलं, ते वरून ते होता बाहेर, कारण गाडी बॅग नाही काढला म्हणून वरून मारलं. ते माझी मागणी गाडी थांबवली पाहिजे, सगळ्या गाडीचे स्टॉप आहे म्हणून मागणी माझी मागणी आहे.
आमच्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहे की शिवनी रसलापूर येथे बस स्थानकावर नेहमीकरिता वाहतूक नियंत्रक कर्मचारी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत असावा. विद्यार्थ्यांसोबत व प्रवाशांसोबत चालक वाहकाने अरेरावी न करता चांगली वर्तवणूक करावी. मुलींच्या सुरक्षिततेकरता बसमध्ये सीसीटीव्ही लावणे अति आवश्यक आहे. तक्रारीकरिता बसमध्ये हेल्पलाईन नंबर सुरू करावा. थांबा नसलेल्या व असलेल्या बसेसचे वेळापत्रक आम्हाला देण्यात यावे. तसेच प्रत्येक बसमध्ये थांबा असणाऱ्या गावांची यादी लावणे. लहान लहान गावांमध्ये विद्यार्थ्यांकरिता बसेस थांबवण्यात याव्या. चालक व वाहक यांनी ड्युटीवर असताना ड्रिंक करू नये. बस कुठल्याही सभेवर किंवा कुठल्याही कार्यक्रमाला पाठविल्यास फेरीवर असलेल्या बसांना थांबा देण्यात यावा. ज्या बसला थांबा आहे त्या बस कोणत्याही परिस्थितीत त्या स्टॉपवर थांबल्या पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन संपवणार नाही.
कॅमेरामन सतीश जैनसह मी सागर सवालाखे, न्यूज ट्वेंटी फोर, नांदगाव खंडेश्वर.